सिल्लोड तहसील कार्यालयासमोर पाहेगावचे सरपंच मंगेश साबळे यांचे शेतकऱ्याच्या विविध मागण्यासाठी आमरण उपोषण. त्यांच्या प्रमुख मागण्या: ढगफुटीमुळे ओला दुष्काळ जाहीर करावा व एकरी 50,000 रुपयाची सरसकट मदत द्यावी, सरसकट कर्जमाफी तात्काळ करावी, ज्या शेतकऱ्यांची माती वाहून गेली त्यांना एकरी 1 लाख रुपये मदत जाहीर करावी, जनावरे गाय बैल म्हैस पुराच्या मध्ये वाहून गेलेल्यास प्रत्येकी 50,000 रुपयाची मदत द्यावी, रब्बी हंगामासाठी बियाणे व खते मोफत उपलब्ध करून द्यावे, शेतकऱ्यांचे घरगुती 1 वर्षाचे वीज बिल माफ करावे, शेतकऱ्यांच्या मुलांचे 2025-26चे शैक्षणिक शुल्क माफ करावे व पीक विमा फक्त 1 रुपयामध्ये रब्बी हंगामासाठी उपलब्ध करून द्यावा, पुराचे पाणी घरात गेलेल्या प्रत्येक कुटुंबास 1 लाख मदत द्यावी, वीज पडून व पुरामुळे मृत्यू झालेल्या कुटुंबियांना 10 लाख मदत द्यावी, शेतकरी आत्महत्येच्या प्रकरणात 10 लाखाची मदत जाहीर करावी, गावाला जोडणारे रस्ते व पूल तातडीने दुरुस्त करून ज्या पुलाची उंची कमी आहे ती वाढवावी, मनरेगा व पोखरा योजनेचे काम तात्काळ सुरू करावे, पुरामुळे पडझड झालेल्या घर व विहिरीसाठी नवीन कामास मदत करावी, मदत देताना गरीब श्रीमंत कोरडवाहू बागायती कच्चे पक्के बांधकाम असे निकष न लावता सर्वांना समानतेने मदत द्यावी, जनावरांसाठी तात्काळ चारा छावण्या सुरू कराव्यात, ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर होल्ड आहे ते तातडीने उठवावे. या प्रमुख मागण्यासाठी सरपंच मंगेश साबळे व सर्व शेतकऱ्यासह तहसील कार्यालय सिल्लोड येथे आमरण उपोषण चालू आहे. मुख्य संपादक जगन वाघमारे, जालना.
आझाद आज या ठिकाणी सिल्लोडच्या तहसील कार्यालयासमोर गेल्या 29 तारखेपासून शेतकऱ्यांच्या कमीत कमी जे तर शेतकऱ्यांच्या हिताच्या, शेतकऱ्यांच्या जटिल प्रश्नाच्या, शेतकऱ्यांना जे गेल्या 4 महिन्याच्या पासून जे तर शेती जे उद्ध्वस्त झालेली आहे, त्याचं जे तर संसार उद्ध्वस्त झालेला आहे, त्याचं घरदार जे तर उद्ध्वस्त झालेलं आहे, त्याचं कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे, त्याचं जीवन जगणं जे आहे तर उद्ध्वस्त झालेलं आहे. त्याच्याकडं जे आहे तर शासनाने लक्ष द्यावं. ते लक्ष वेधण्यासाठी, शासनाला जे तर जाग आणण्यासाठी संविधानानं दिलेल्या अधिकारानुसार या ठिकाणी गेवराई पायगाचे सरपंच जे तर या ठिकाणी लोकशाहीच्या माध्यमानं
या ठिकाणी सरकारला विनंती आहे, या शेतकऱ्याच्या भावना आपण लक्षात घ्याव्या. खर तर मला माहिती आहे, एखादी क्रांती करायची असेल तर बळी द्यावा लागतो. एखाद्या देवाला देवीला प्रसन्न करायचं असेल तर बळी द्यावा लागतो. मी या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना विनंती करतो, मी तुमच्यासाठी बळी द्यायला तयार आहे. ही क्रांती मी शेतकऱ्याची घडवायला तयार आहे. मात्र तुम्हाला विनंती आहे, या सरकारनं कर्जमाफी करेपर्यंत माझ्या देहाला अग्निडाग या ठिकाणी देऊ नका. तुमच्यासाठी बळी द्यायला या ठिकाणी मी तयार आहे, एवढंच या ठिकाणी बोलतो. धन्यवाद.
धन्यवाद.